सब समस्या का हल, पण येता येता आमच्या दादाचे सीताफळ घेऊन चल. का महादेव एवढा बी भोळा आहे होय? कुणाच्या रानातला हरभरा आणि कुणाचा सीताफळण, आणि पुन्हा म्हणते म्या माय एक लोटा जल, आरती काय घेतीन ते देवाला काय ओळथीन, उपाशी राहती. हं, एक महादेव घरी नसतंय सोमवारी तर. अवघड आहे हो, लय अवघड आहे. पण देवाची भक्ती कशी करायची नीट लक्ष देऊन सांगा. शिवचरित्र आमच्या बापूच्या मुखातून तुम्ही ऐक ऐकतच आहात, तरी पण मी थोडंसं वाचलंय म्हणून मी तुम्हाला सांगतो. शिवाची भक्ती, शिव भोळा आहे, लवकर प्रसन्न होतो, पण कसा करावा लागतो आता थोडंसं शॉर्टकटमध्ये सांगतो, नीट लक्ष देऊन ऐका. ज्या दिवशी आपल्याला शिवाची पूजा करायची ना, पिंडीची पूजा करायची ना, त्या दिवशी स्वच्छ आंघोळ करायची. महिलांना सांगायला गडी कुणी करीत नाहीत, असेच पडलेले ते. पण तुम्हाला मी सांगतो, स्वच्छ आंघोळ करायची डोक्यासकट, देवाला जायचं, देवाच्या आवडीनिवडी पाहायच्या, देवाला शुद्ध भावानं जायचं. ज्या वेळेस आपण पूजा करतात त्याच ते पाय डायरेक्ट आपल्या घराला लागले पाहिजे. आणि ज्या वेळेस आपण घरी जातो, पूजेचं ताट ठेवतो, त्यावेळेस पूर्ण दिवसभर नामस्मरण झालं तर तुमचा उपयोग आहे, नाही तर काहीच उपयोग नाही. हे असली न ती तसली न मग तसलं झालं न हे असलं झालं न, बाई एवढा देव भोळा नाही ग, नाही ग माय नाही. निस्त्या कुच्या निंद्या करणं बंद करा. कारण काय असतंय माहिती का, लय अवघड आहे हो. म्या पूजा करून आलेल्या बाया फलानीनं असं केलं आणि बिस्तानीनं तसं केलं आणि मला डोन बुरट्ट चुकलं का, लय अवघड झाले. अहो शिवाचं काय आहे माहिती का, महादेवाला काय आवडत आहे, काय आवडत आहे हे लक्ष घ्या आधी. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
शंकर
आवडत बेलाचे पान,
आवडत बेलाचे पान पान बेलाचे पान पान आवडत बेलाचे पान.
आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान
एक टाळी वाजून शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे.
हाला जरा हाला.
बेलाचे पान,
पान, आवडते बेलाचे पान.
महादेवाच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा,
महादेवाच्या गळ्यात रुद्राक्षाच्या माळा,
रुद्राक्षाच्या माळा,
डोक्यावर चांदोबा छान छान छान.
वा.
आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान टाळी.
पान.
आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
डमरू कसं वाजतंय महादेवाचं, जरा नीट लक्ष घ्या. डमरू महादेवाच्या हातात तिरसुळ डमरू,
महादेवाच्या हातात त्रिशूळ डमरू,
पायात खडाव छान छान छान. आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
पान पान.
वाह, क्या बात है कृष्ण महाराज. आणि ही जर आवडा निवडी जर तुम्ही शिवाची ठेवली तर ह्याचा लाभ तुम्हाला शंभर टक्के होणार आहे. तुकाराम महाराज म्हणतात लाभ जास्त काय सांगायची गरज नाही. ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञान.
बोली.